मित्रांनो, आपण आता परसबागमध्ये जी झाडं लावणार आहोत यामध्ये झाडं जर का जगत नसेल तर आपण ह्या पद्धतीनं झाडं लावू शकतो. सुरुवातीला आपण कुंडीमध्ये झाडे लावत असताना त्यामध्ये जे नारळाचं टाकलेलं केसर आहे ते आपण वापरू शकतो. ते कशा पद्धतीनं वापरायचं आहे ते कृती मी तुम्हाला दाखवत आहे. हे जे आपण नारळाचं केसर आहे ते पूर्ण छेलून घेतलेलं आहे. हे टाकल्यामुळं आपल्याला जी झाडांची मुळं सुटणारे आहेत त्यांना एकदम म्हणजे सुपेरेल मऊ सूत जागा मिळाल्यामुळं मुळं आत पारमध्ये जायला मदत पूर्ण होणार. पाल्याचं खत वगैरे आपण वापरू शकतो. यामध्ये लाईटली टाकला तरी चालेल, पूर्ण लाईटली टाकला तरी चालेल त्यामध्ये. त्यानंतर टाकणार आहोत थोडीफार माती. त्यामध्ये टाकलेले आहे माती. परत हे थोडंफार त्यामध्ये परत मध्यंतर टाकावं. परत जे झाडाचा पाला आहे तो यामध्ये घातला तरी चालेल.
आता जे आपण झाड लावणार आहेत ते रातराणी अशा पद्धतीनं आहे. हे तुम्ही पूर्ण म्हणजे जुनं खोड वापरू शकता. आता आपण यामध्ये पाणी ओतून ठेवू.
या अशा पद्धतीनं आपण आपल्या घरापाशी झाडे लावू. या पद्धतीनं आपली झाडं व्यवस्थित वरती टेरेसवरती जगतात. हे बेलपत्री.